शेंगा, हरभऱ्याचा डहाळा, चाकवताची भाजी, इकडं वाटाणा आहे, ज्वारीची कणसं आहे, ती लसूण आहे, गाजर आहे, तिकडे पेरू आहे, वांगी आहे, इथं एक दोन तीन चार प्रकारचं घेवडा आहे इथं. आणि बोर आणले ते, का कांद्याची पात आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, टमाटा आहे पलीकडं. आणि इकडं आणला ऊस.
चिंच राहिली,
चिंच राहिली सांगायची, या ती चिंच आहे.
काढून घेते. आलाय तर हुरडा पण एकदम कवळा.
तर आपली भाजी तयार झालेली आहे, ताटात घे. कडू झार भाजी. तर राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज करायची आपल्याला चाकवताची भाजी, संक्रांतीची भाजी म्हणायची हिला. आपण ही भाजी लावलेली आहे आणि संक्रांत संक्रांतीला बाया खेडेगावामध्ये ही चाकवताची भाजी करते. ती भाजी आधी खोडून घेऊ आपण. खोडून ह्यासाठी घ्यायची की परत फुटून यावी, परत अजून खायला व्हावी आपल्याला, ह्याच्यासाठी खोडून घ्यायची भाजी. आणि परत शेवट ह्याचं बी धरायचं आणि परत पुढल्या वर्षी लावायला आपल्याला उपयोगी येईल बी ते. अशी चाकवतीची भाजी आहे. चंदन बटवा जाती कुळात मोडली जाते भाजी. तर भाजी भरपूर झाली आपल्याला, भरपूर भाजी झाली. आणि आपल्याला इथंच कोथिंबीर आहे,
कोथिंबीर पण काढून घेऊ.
कोथिंबीर पण काढून घ्यायची.
तर मी उपटत कोणतंच नाही, असं खुडूनच घेते, म्हणजे परत आपल्याला उपयोगी येतं. जरी आपण भाजीला नाही वापरलं तर त्याला बी तरी येतं परत.
झालं आपलं कोथिंबीर आहे.
बराच गोळा करायचा ह्या भाजीला म्हणलं की आज बऱ्याच लागते ते आपल्याला पदार्थ, फळं. हरभरा लागतो पण आपल्याकडे आता हरभरा नाही इथं, दुसऱ्या शेतात जायचंय. कणसं काढते मी इथलीच ज्वारीची. हल ताट उपटून घेऊ का?
उपट ताटमध्ये गायला बी ठेवायला येईल. बाजार
आता इथं पातीचा लसूण घेऊ आपण एक. लसूण छोटा आहे पण पात चांगली आलेली. एक पातीचा कांदा पण घेऊ आपण.
बीट ही काय घ्यायचंय का?
बीट नको,
नको का? ते खेंगाट असते त्यात सगळं टाकतात ना भाज्या बिज्या.
बीट आपण आपल्या भागात तर नाही टाकत.
ही काय?
घेवडा,
घेवडा.
पाच सहा प्रकारचा घेवडा आहे आपल्याकडं. हे बघा, हे असा दिसतो आणि हे असा आहे.
बर, ती कसं आहे ते बी दाखवा.
धवा दाखवते जवळ.
हम्म.
हे बघा, वेगळा दिसतोय का नाही?
हम्म.
तर पाच सहा प्रकारचा आहे. मी सगळ्यांच्या थोड्या थोड्या शेंगा काढून घेते. काही घेवड्याला सहा महिने लागतात, तर काही घेवड्याला सव्वा महिन्यात खायला येतो. सव्वा महिन्यात म्हणजे चाळीस दिवसात, आणि सहा महिने काही घेवड्याला लागतात. असं फरक आहेत घेवड्यामध्ये सुद्धा.
आता ही अजून एक जात बघा. हम्म. तर वांग्याला आपल्या एकच वांग आहे, एवढं एक वांग तोडू. तिथे काय आपण निघालोय आता बोरं आणायला. आपल्या बोरीची बोरं. खेगाटामध्ये बोरं असल्याशिवाय चव बी येत नाही, आंबट गोड.
चिंच लागती, बोरं लागते, ऊस लागतो.
चिंच लागते, पण आता चिंच आणायला लांब जावं लागेल, आपल्या इथं चिंच नाही. तर इथं सपरंग झालेले आहे सगळ्या बोरीची. ह्यातली तुला जी चांगली वाटते ती घे, नाही तर झाडाची तोडून घे.
मी झाडाची तोडणार, मी खालची नाही घेणार. काय अशी घ्यायची मस्त
बोर. आता आली बारीक कढीपत्त्यावर. कढीपत्ता घेऊ. गाजर, गाजर जरा बारकी जायची पण असू द्या, आहे ती चांगली.
बारकी आहे ती.
हां, अजून काय घ्यायचं?
ऊस आणायचा आता.
बर.
इथे चिंच झाड आहे. आपल्याला दोन तीन चिंच पाहिजे होत्या, घेऊ आता काढून. आता ऊस तोडायला चालू. एकच कांडी पाहिजे ना आपल्याला?
एकच पाहिजे.
चला.
कवळा इथं अजून जरा काय काय निबार बघून घेते घाट मी.
हम्म.
टमाटे आपली घरी कुंडीत लावलेली आहे ती ती काढून घ्यायची आता आपल्याला. काही मोठी झालेत, काही छोटी आहेत.
तर मंडळी आपण सगळ्या सरंजाम गोळा केलेला आहे. शेंगा, हरभऱ्याचा डहाळा, चाकोताची भाजी, इकडं वाटाणा आहे, ज्वारीची कणसं आहे, ती लसूण आहे, गाजर आहे, तिकडे पेरू आहे, वांगी आहेत, एक दोन तीन चार प्रकारचं घेवडा आहे आणि बोर आणले ते, का कांद्याची पात आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, टमाटा आहे पलीकडं, आणि इकडं आणला ऊस.
चिंच राहिली.
चिंच राहिली सांगायची, एवढी ती चिंच आहे.
आता हे सगळं निवडून घेऊ व्यवस्थित सगळं.
आता हे सगळं सरंजाम नीटनेटका करून व्यवस्थित लावून घ्यायचा, चूल पेटवायची आणि मस्तपैकी खेंगाट करायचं आणि वरपू वरपू हाणायचं. बघा मित्रांनो, खेंगाटाची भाजी लय मस्त होती, मला तर लय आवडते. चवच सगळी वेगळी, सगळ्यात चवी असते त्याच्यात, आंबट, गोड, कडू.
हा, सगळ्या प्रकारची चव असल्यामुळं
एकदा काय झालं माहिती का, एकदा हिनं अशीच भाजी केली मेथीची, आणि मेथीची भाजी आणता आणता त्या भाजीमध्ये आला धनोरा. धनोरा म्हणजे एक पान आलं, काँग्रेस ज्याला म्हणायचं, त्याचं पान आलं आणि मेथीची भाजी करून मला खाऊ घातली हिनं. कडू झार भाजी, कडू झार आयला म्हणलं असं का लागतंय, असं का लागतंय. परत कळलं की त्याच्यात होता काँग्रेस. तर त्या काँग्रेसने लय ताप दिला मला त्या दिवशी. म्हणलं मला भाजीत काहीतरी कडू टाकले का घेईन, माझ्या मनात डाऊट यायला लागला ना, आर मेथीची भाजी कशी मस्त लागते, कडू असते थोडी पण ती लईच कडू लागत होती.
झाले होते तसं एकदा.
हा, तर ह्याच्यात आहे ना कुठं नाही ना धनोरा पिनोरा काय तसला.
नाही निवडून घ्यायचं म्हणून तर.
बर, इकडं हरभरा सोलून घेतला, शेंगदाणं सोललं, ते शेंगदाण्यावर दोन आवळा इथं रान आवळं, वाटाणा इकडं पेरू चिरून घेतला, आतलं बी काढून टाकलं, ते घेवडं सगळं चिरून घेतलं, वांगं चिरून घेतलं, इकडं गाजर चिरून घेतलेलं आहे आपण. एक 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 सगळं चिरायला लागलं. तिकडं टमाटर, कांद्याची पात, कांदा, आता हे बोरं फक्त चिरून घ्यायची ती व्यवस्थित.
बोरं पण चिरून घ्यायची. हे जर टाकलं तर खाताना अचानक आटोळी येते आणि दात पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं.
दाढच्या घरी ही एक दाढ पडली, दोन दाडा पडल्या त्याच्या, नाही का?
माझ्या नाही पडल्या, सांगते फक्त.
बर बर बर.
तर अशी मी सोलून घेते बोरं सुद्धा.
हम्म. भाजी स्वच्छ धुवून आता चिरून घ्यायची आपल्याला, बारीक चिरून घ्यायची, म्हणजे शिजायला सोपं जावं.
असं चकाळ असलं की पटकन चूल पेटते.
भांड ठेवून घेतलं, त्यात पाणी घालू आणि आता ह्या सगळ्या भाज्या टाकायच्यात. घेवड्याचं बी, वाटाणा, बोर, वांग, घेवडा, आपला हे बी काढून घेतलेला पेरू, चिंच, चिंच मी अजून त्यातलं बी पण काढणार आहे, दोन आवळे, शेंगदाणं, हरभऱ्याचे दाणं, गाजर, एवढं आहे तेवढं टाकून घेऊ. आपल्याला ही भाजी पण घालायची. चिंच मी त्यातलं बी काढून चिंचुकं काढून टाकून देते. तर चिंच बारीक करून घेतली, टाकून घेते. आणि आपल्याला तीळ पण टाकायचे त्याच्यात, अर्धा चमचा. आता ही चांगली भाजी शिजवून घ्यायची आपल्याला. तोपर्यंत इकडं मी लसूण मिरची ही वाटण करून घेते. पातीचा लसूण आहे, अद्रक आणि मिरची. आता थोडासा इस्तू पडलाय चुलीमध्ये, तर मी कणीस भाजून घेते. आपल्याला हुरडा काढायचा आहे त्याचा. तर आता आपलं कणीस मस्तपैकी भाजून झालंय, तर ह्याचा असं हुरडा काढून घेते. तर भाजीला आता चांगली उकळी आली आणि आपला हुरडा पण चांगला झालाय. तर हुरडा पण एकदम कवळा असल्यामुळे मी ह्याच्यात टाकून घेते, नाहीतर थोडासा ठेचून टाकला तर चांगला, पण एकदम कवळा आहे त्याच्यामुळे मी ह्याच्यात भाजीत शिजायला टाकून दिला. आता ह्या भाज्या आपल्याला चांगल्या गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायच्यात. थोडं वाटणात तीळ पण घेतलेत मी, एक पाव चमचा.
तर ऊस सोलून घ्यायचा आहे आपल्याला. ऊस सोलून आपल्याला ठेचून त्याचा रस काढायचा आहे. असाच ऊस टाकला आपण कांड्या तर ते दाताला खाताना चोत्र्या येतात तोंडात, त्याच्यामध्ये खाऊ वाटत नाही, त्यामुळे रस काढून टाकायचा आता आपल्याला ह्याचा. तर दोन चमचे मी रस काढून घेतलाय. भाजीमध्ये टाकून भाजी चांगली मिक्स करून घेऊ. तर भाजी आपली आता चांगली शिजली, गाळ झाली एकदम. तर मी खाली काढून घेते. तीच भांडं परत मी चुलीवर ठेवले. आता ती थोडंसं वल्ल आहे, मग कोरडं होऊन द्यायचं आणि फोडणी देऊन घ्यायची. तोपर्यंत भाजी मी अशी बारीक जरा रगडून घेते पळीनच. तेल टाकून घेऊ भाजीला. तेल गरम झालं, मोहरी टाकू, जिरं टाकू, थोडंसं तीळ आणि कांदा. कांदा पातीचा आहे, पातीसकट बारीक केलेला. कांदा चांगला परतून घ्यायचा आणि नंतर मग टमाटर हे टाकून घ्यायचं आपल्याला. कांदा चांगला परतला की कढीपत्ता टाकून घेऊ, टमाटर टाकून घेऊ, थोडंसं परतून घ्यायचं. टमाटर आपलं पटकन शिजण्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ टाकू. वाटण केलेलं टाकून घेऊ. वला लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, अद्रक, हे सगळं वाटण आता चांगलं तेलात परतून घ्यायचं. त्यासोबत आपण थोडीशी हळद पण घालू. हे आपलं मातीचं भांड असल्यामुळं मला पटकन थोडंसं हलवावं लागतं, नाहीतर मातीचं भांडं तडकतं. त्यात आपल्याला थोडीशी मिरची पावडर पण टाकू. आपण हिरवी मिरची टाकलेली त्याच्यानुसारच थोडीशी टाकायची. तर आपली फोडणी मस्त आता परतून झाली. त्यात आपण ही शिजवलेली भाजी थोडीशी हटून घेतली, जास्त नाही हटली मी.
चांगली मिसळून घेऊ आणि ह्याला आता एक उकळी काढून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकू. भाजी आता आपली शिजली, खाली उतरून घेऊ. आणि भाजी केली तर थोडी जास्त करा आणि जास्त भाजीचा पुढचा व्हिडिओ बघा की आपण राहिलेल्या भाजीचं काय करणार आहे ते नक्कीच पुढचा पण व्हिडिओ बघा तुम्ही.
तर आपली भाजी तयार झालेली आहे. ताटात घेतली भाकरी, कांद्याची पात, गाजर तोंडी लावायला. सगळ्यांनी जेवायला या.